नमस्कार मित्रांनो, मी चाललो आहे आता खळ्यावरती. तर खळ्यावरती गेल्यानंतर मी तुम्हाला ते खळं दाखवणार आहे. तर तुम्ही मागे बघू शकता, हा गवर आहे. शेती सुपीक करण्यासाठी हा शेतामध्ये जाळला जातो आणि त्याच्यापासून जमीन सुपीक बनवली जाते. तर चला आपण खळ्यावरती जाऊया. खळ्यावरती गेल्यानंतर मी तुम्हाला तिथली माहिती देतो. तर हे जे दोन उडवे आहेत हे आहेत भाताचे. आता भाताचं उडवं म्हणजे त्याच्या अशा पेंढ्या बांधलेल्या असतात. पेंढी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारची असते ती. हे बघा, इथं आहे, मी तुम्हाला दाखवतो. ही अशा प्रकारची पेंढी बांधली जाते. तर हे आहे भाताचं उडवं. त्याच्यानंतर शेजारी तुम्हाला इथं जोंधळे पण आहेत. हे बघा, इथं वरती जोंधळे आहेत. हा जो लाल कपडा दिसत आहे त्याच्यामध्ये बांधलेले आहेत. तिथं माझा हात नाही पुरत आहे, ते वरती ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर साईडला हे वरायचं आहे. <clears throat> वराय म्हणजे आपली भगर. या भगरचं छोटंसं उडवं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे मला वाटतं नागली आहे. नागली म्हणजेच नाचणी, बघू शकता. नाचणीच आहे हे बघा. हे नाचणीचं उडवं आहे. त्याच्यानंतर हे पुन्हा एक भाताचं आहे, त्याच्या साईडला भाताचं आहे आणि इथं पण हे छोटं आहे, हे पण नाचणीचंच आहे आणि हे भाताचं आहे. तर असे अनेक खळे असतात, म्हणजे 2-4 शेतकरी मिळून ते खळं बनवलं जातं आणि त्याच्यावरती ते शेतकरी आपलं जे धान्य असतं ते बैलाच्या साहाय्याने काढतात. तर इथं उद्या नागली मळायची आहे. तर ही जी नाचणी आहे ती पसरवून त्याच्यावरती बैलं फिरवली जातात आणि धान्य मोकळं केलं जातं. आता याच्या आधी काल परवा भात काढलेलं होतं, म्हणजे भातावरती बैलं फिरवून आणि ते काढलं होतं. तर इथं बघा, हे भाताच्या फळंच आहे, म्हणजे फोल आहे, याच्यामध्ये तांदूळ नाहीत. तर अशा प्रकारे ते काढलं जातं. ते कसं काढलं जातं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे.
त्याच्यासाठी मला पुन्हा उद्या येऊन आणि इथं ते तुम्हाला दाखवावं लागणार आहे. आणि याच्या साईडने पण एक आहे, तुम्हाला समोर प्लास्टिक दिसत असेल, तिकडे पण एक आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर आमच्या खेडेगावामध्ये अशा प्रकारचं हे खळं असतं. इथं बघा, इथं हे खुरासणी, या खुरासण्याच्या बिया काढून नेलेल्या आहेत आणि हे त्याचे काड्या पडलेल्या आहेत. तर आमच्या खेड्याकडे तुम्हाला प्रत्येक पीक बघायला भेटेल. इथं छोटे छोटे लहान मुलं खेळत आहे. वर्षा काय करते? इथं पण आहे खळं बघा, हे बघा,
कोणाला फोन केले?
हे
दादा कोण
काय करू राहिले तुम्ही? जेवण चालू आहे? अरे वा, काय आहे जेवणात? काय आहे?
कोबी भाजी.
कोबी भाजी. हां चालेल. तर ही आहे चिल्लर कंपनी. हे बघा, याचे दात पण पडून गेलेले आहेत. खरंच लहानपण हे खूप छान असतं. त्यामुळेच तुकाराम महाराज म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखर चरावा. या अशा प्रकारची खळे असतात आणि या खळ्यावरतीच धान्य काढलं जातं, मळणी केली जाते या धान्याची आणि धान्य मोकळे केले जातात. त्याच्यानंतर ते पोत्यामध्ये भरून गिरणीमध्ये नेले जातात आणि गिरणीमध्ये तांदूळ हा मोकळा केला जातो. तर अशा प्रकारचे खळं उद्या याची मळणी कशी असते ती पण मी तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, काल मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मळणी कशी असते. तर चला बघूया. आज इथं नागलीची मळणी टाकलेली आहे आणि माझा भाऊ आहे, वहिनी पण आहे, एक छोटी वहिनी आहे आणि एक भावाचा मुलगा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मळणी केली जाते. खाली नाचणी किंवा इतर जे धान्य असेल ते टाकलं जातं आणि त्याच्यावरून बैल फिरवले जातात. बैल फिरवल्यामुळं ते धान्य मोकळं होतं. इथं माझ्या भावाची मुलगी बसलेली आहे. नाचणी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे हे नाचणीचे गोंडे असतात नागलीचे. ही भावाची मुलगी आहे. त्यानंतर टोपीवाल्याला बसलेला हा भाऊ आहे आणि इथं ही वहिनी आहे मोठी आणि एका साईडला ती छोटी वहिनी आहे. तर बघा, माझ्या भावाचा मुलगा आहे, त्याचं नाव पंडित आहे. तो इथं पात हाकतोय, आम्ही त्याला पात हाकणे म्हणतो. तर अशा प्रकारे बैल फिरवून ते धान्य मोकळे केले जातात.
चांगलं मस्तपैकी ऊन व्हायला कडक बरं का. आता रात्रीतून काय झाला.
ही एक निळ्या कपडेवाली ही माझ्या भावाची मुलगी आहे छोटी, आणि ही लाल कपडेवाली ही माझी मुलगी आहे.
नाही.
काय करते?
आम्ही ना बसलोय.
बसले? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत भेटत जाते. तर धन्यवाद.